ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी श्रीमती कदम CA, सौ सुशीला देवी साळुंखे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी मी गेले 2 वर्ष प्राचार्यपदी आहे. आज सर्वप्रथम मी आमचे संस्थेचे जे संस्थापक आहेत आदरणीय शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचं जे ब्रीद वाक्य आहे, ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार, या भावनेने या प्रेरणेने प्रेरित झालेले आमचे शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, ज्यांनी त्यांना सावलीप्रमाणे साथ दिली अशा संस्थामाता सौ सुशीलादेवी साळुंखे व ज्यांचं नाव आमच्या संस्थेला आहे असे श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला वंदन करून मी आजचं जे आमच्या शाळेच्या पहिल्या दिवसाचं जे कामकाज आहे सुरू होत आहे. इथं आपण आत्ताच एक सभा मंडप पाहिलेला आहे, प्रार्थना मंडप पाहिलेला आहे. हा प्रार्थना मंडप जो आहे याचं शाळा अर्पण जो सोहळा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम 18 जून 2025 बुधवार या दिवशी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी मी सर्व पालकांना तसेच जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे रिपोर्टर आहेत, पत्रकार आहेत, तसेच आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनी, तसेच सर्व आमची जी टीम आहे यांच्याकडून मी आमच्या शाखेच्या संस्थेच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करते आणि मी विनंती करते की या शाळा अर्पण या प्रार्थना सभा मंडपासाठी तुम्ही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करते. आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण आला तर या मंडपाची शोभा आणखीन वाढणार आहे आणि आमचा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आम्हाला याच्यामध्ये आणखीन प्रेरणा तुम्ही द्या. ज्या देणगीदारांनी हे कार्य दिलेलं आहे ते स्वतः इथं येणार आहेत. आल्यानंतर आपण त्यांची ओळख होणारच आहे आणि अशा प्रकारची प्रेरणा मुलींमध्ये सुद्धा जागृत व्हावी यासाठी आपण हा कार्यक्रम घेतोय. तर पुन्हा एकदा माझी सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे. दिनांक 18 जून 2025 बुधवार सकाळी 10:30 वाजता. याचप्रमाणे सन 2025-26 या वर्षासाठी आमच्या विद्यालयामध्ये 5वी ते 12वीचे वर्ग चालू आहेत. याच्यामध्ये अजूनही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया चालू आहे. मी पालकांना विनंती करते, त्यांना आवाहन करते की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा प्रवेश, विद्यार्थिनी आहेत आमच्या शाळेमध्ये, मुलींची शाळा आहे आणि जास्तीत जास्त पालकांनी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा. 5वी ते 12वी आमच्या इथे प्रवेश प्रक्रिया आता चालू आहे. आमच्या इथे 11वी आर्ट्स कॉमर्स, 12वी आर्ट्स कॉमर्स तसेच व्यवसाय शिक्षणमध्ये MLT हा विभागसुद्धा सुरू आहे. तर 5वी ते 10वी आमच्या इथं सेमी मराठी आहे, 11वी आर्ट्स कॉमर्स आहे, MLT आहे. जास्तीत जास्त पालकांनी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा असं मी पालकांना विनंती करते. इथला जो स्टाफ आहे, इथले जे प्राध्यापक वर्ग आहे अतिशय अनुभवी आहेत, जे बोर्डामध्ये पेपर सेटरमधून काम करतात किंवा इथं मॉडरेटर म्हणून काम करतायत. उच्च शिक्षित असा हा आमचा प्राध्यापक वर्ग आहे. तरी मी सगळ्यांना आवाहन करते की जास्तीत जास्त प्रवेश आमच्या शाळेमध्ये घ्यावा आणि मुलींची सुरक्षितता हाच आमचा पहिलं आमचं ब्रीद आहे. त्यानंतर आमचं जे ब्रीद वाक्य आहे संस्थेचं, ज्ञान विज्ञान सुसंस्कार, या पद्धतीनं या तिन्हींचाही इथं योग्य पद्धतीने त्या मुलींमध्ये विकास केला जातो. तर यासाठी ही शाळा म्हणजे नुसती शाळा नाही, तर आमचं एक प्रयोगशाळा केंद्र आहे, संस्काराचं केंद्र आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी या संस्थेची स्थापना केली आणि हजारो विद्यार्थी आमचे या आमच्या या संस्थेच्या अनेक शाखांमध्ये शिकत आहेत. ही शाखा आमची साताऱ्यामधली आहे, मध्यवर्ती आहे आणि मुलींची सुरक्षितता इथं खूप चांगली आहे. आणि आमच्या इथं जो शारदोत्सव केला जातो, या शारदोत्सवमध्ये पालकांसहित सगळ्यांना आम्ही इथं सामील करून घेतो आणि त्यांना या कार्यक्रमामध्ये आम्ही आरती ओवाळण्याचं असेल किंवा कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांबरोबर पालकांनाही आम्ही इथं घेतो बरोबरीने. म्हणजे आमची ही शाळा म्हणजे नुसती शाळा नाही, प्रयोगशाळा आहे, संस्कार केंद्र आहे, एक घर आहे. आणि इथं मुलींना जेव्हा या मुली इथं येतात, इथून जाताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर अशी आमची ही चांगली सुंदर शाळा आहे. आपण पाहिलेलं आहे की शाळेमध्ये विविध प्रकारची आता सुधारणाही केलेल्या आहेत. तर मी पुन्हा एकदा सांगते की सर्वांनी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा आणि आमच्या शाळेचं नाव आणखीन मोठं करावं अशी मी विनंती करते. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.